या दिवसाला एक उनाड दिवस असं नाव देऊया का? काल सुट्टी होती, स्वतःला सांगितलं आळशीपणा करायचा नाही, घरात बसायचं नाही, चुपचाप बाहेर पडायचं आणि हुंदडायचं. मग ट्रेनने प्रवास करायचं ठरवलं. नंदिनी ताईने दिलेला शर्ट वेअर केला, आयव्हरीचे इयरिंग्स वेअर केले आणि ट्रेनमध्ये बसले. या तिकीट चेक करणाऱ्या ताईने मला ओळखलं, माझ्याबरोबर सेल्फी घेतला, पण माझ्याकडे तिकीट होतं त्यामुळे तीही खुश आणि मीही खुश. हां, पण या सगळ्यात मरण भूक लागली होती, त्यामुळे थेट स्वारी गेली जेवायला. पांढऱ्या रश्श्यावर ताव मारल्यानंतर आपला आवडता विषय ऑर्डर केला, तो म्हणजे क्रॅब लॉलीपॉप. आणि मग आम्ही ऑर्डर केली वडे मटण थाळी. आता तुम्हाला वाटेल मी हे सगळं एकटीने खाल्लंय. एकटीने खाल्लेलं नाहीये, माझ्याबरोबर माझा मित्र होता. आणि मग मी गेले मला जिथे जायचं होतं, टाइम झोनमध्ये स्मॅशला मी गेले होते. लाईफ टाईम कार्ड घेतलं त्यांच्याकडून आणि मनसोक्त खेळले. सुरुवातच मी बॉलिंगने केली होती. सुरुवातीला ढीगभर माती खाल्ल्यानंतर स्वतःचीच जरा लाज वाटली आणि मग मी जरा चांगला स्कोअर करायला लागले. एकतर तो बॉल इतका जड असतो, माझ्या वजना इतका असेल जवळपास तो. "Thank you, please come again" असं म्हटल्यानंतर मी दुसरा गेम खेळायला इथे मला माझे सगळे एनिमीज दिसत होते, त्यांना मार मार मारलं आणि मी इतकी थकले की कॅब बुक केली आणि डायरेक्ट घरी गेले. असाच तुमच्या आयुष्यातला उनाड दिवस माझ्याबरोबर नक्की शेअर करा. Bye guys.